नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. आज ना आपण तांदळाच्या पिठाचे चिप्स बनवणार आहोत. बाहेरचे चिप्स मुलं खाणं विसरून जातील इतके टेस्टी हे चिप्स आहेत. आणि आपण कुठं प्रवासाला वगैरे चाललो तर हे घेऊन जाऊ शकतो. हे इतके छान लागतात हे चिप्स, सांगूच नका. त्यासाठी साहित्य पण असे काही जास्त लागणार नाहीत, थोडक्यात साहित्यामध्ये होतं. तुम्ही बघू शकता किती ठुसूळ झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला मी साहित्य दाखवते. एक गिलास मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर एक गिलास पाणी घेतलेलं आहे, 2 चम्मच तीळ घेतलेला आहे, 1 चम्मच मी मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल आणि कढई. आता काय करायचं, कढई गॅसवरती ठेवली, गॅस चालू केला आणि त्यामध्ये मी एक गिलास पाणी टाकत आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी, जास्त पाणी लागत नाही याला, जेवढं पीठ आहे तेवढंच लागतं. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून दिलं, थोडंसं 1-2 चम्मच तेल टाकणार आहे त्यामध्ये. त्यानंतर या पाण्याला उकळी येऊ द्यायचं. छान पाण्याला उकळी आल्यानंतर आपण नंतर पुढची प्रोसेस करू. हे बघा, छान पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे पीठ घेतलं होतं ना तांदळाचं, ते पीठ टाकणार आहे मी. आता थोडं थोडं करत मी पीठ सोडणार आहे आता आतमध्ये. हे बघा, त्यानंतर मी आता याला फिरवून घेते छान असं. कंटिन्यू याला फिरवत राहायचं, कारण बूड लागतं खाली फिरवलं नसल्यामुळं. पकड घेते म्हणजे व्यवस्थित फिरवता येईल मला. हे बघा, बघा जास्त पातळ पण झालं नाही, जास्त घट्ट पण झालं नाही. जेवढं पाणी टाकल्यामुळं ते व्यवस्थित पाणी बसलं त्याला. बारीक गॅस करून मी गॅसवर त्याला फिरवून घेत आहे. गॅस फास्ट करायचा नाही, बारीकच गॅस ठेवायचा. हे बघा, मस्त झालेलं आहे पीठ. त्यानंतर मी आता गॅस बंद करते. हे मिश्रण थंड होईपर्यंत वाट बघायचं. हे मिश्रण थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया आपण. हे बघा, छान पीठ थंड झालेलं आहे. आता मी पीठ सर्व एका परातीमध्ये काढून घेते, म्हणजे छान व्यवस्थित आपल्याला तिंबता येईल त्याला. हे बघा, मस्त झालेलं आहे पीठ. जसं आपण अनारशाचं पीठ बनवतो ना त्या टाईपमध्ये झालेलं आहे हे पीठ. खूप छान झालेलं आहे पीठ, एकदम मऊ असं झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी अर्धा चम्मच लाल तिखट ॲड करणार आहे. त्यानंतर आपण जे घेतलं 2 चम्मच तीळ घेतलेले आहोत ते ॲड करणार आहे. हे बघा, आता मी याला मळून घेते. मस्त असं मळणार आहे. यामध्ये पाणी वगैरे काही लागणार नाही, तेवढ्याच त्या पाण्यामध्ये हे ॲडजस्ट होऊन जाईल सर्व पीठ. मस्त त्याला मळून घ्यायचं आता हाताने.
हे बघा, छान पीठ मळलेलं आहे. आता आपल्याला याचे चिप्स बनवायचे आहेत. आपण हातावर पण बनवू शकतो याचे चिप्स. हे बघा, असं दाबून याला असं बनवायचे, हातावरती पण होतात. हे बघा, हलक्या हाताने याला गोल फिरवायचं आणि प्रेस करायचं. असं दाबल्यामुळं ते चपटं होतं, एकदम पातळ करायचे, जास्त जाड करायचे नाही ते. त्यानंतर दुसरी एक स्टेप सांगते मी तुम्हाला. तुम्हाला जे स्टेप आवडेल त्या स्टेपने तुम्ही करू शकता. हे बघा, हे आपले घरातले कॅरीबॅग असतात ना, साखर वगैरे घेऊन आलेले, याला मी कट करून घेतले असे 2 पेजमध्ये. याला तेल लावून घेते दोन्ही पण कॅरीबॅगला असं थोडं थोडंच तेल लावायचं, जास्त लावायचं नाही. त्यानंतर छोटा पिठाचा गोळा घेते. हे बघा, मस्त याला हातावर असं गोल बनवून घेते. त्यानंतर या कॅरीबॅगवरती ठेवते. असं 2-3 गोळे बनवून घेते, म्हणजे तुम्हाला समजतील ते कसं बनवायचं ते. तुम्हाला जी पद्धत सोपी जाईल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. कोणाला हातावर सोपं जाईल, कोणाला कॅरीबॅगवरती, मी तुम्हाला दोन्ही पण दाखवते मी. जर हे असं काही नको वाटलं तर तुम्ही लाटून पण करू शकता शंकरपाळ्यासारखे. हे बघा, असं वरती एक कॅरीबॅग ठेवला आणि याच्यावर आता प्रेस करायचं असं एकदम छान गोल होतात. हे बघा, खूप छान व्हायला लागलेत एकदम गोल असे. त्यानंतर मी वरची कॅरीबॅग काढून घेते. हे बघा, एकदम सुटून आपल्या हातात येतात, काहीच मोडत वगैरे नाही. तुम्ही बघू शकता एकदम छान असे पातळ झालेले आहेत. जसं पुरी मेकरमध्ये आपण पुरी बनवतो ना त्याच टाईपमध्ये झालेले आहेत हे सर्व. हे बघा, जास्त जाड पण नाहीत, जास्त पातळ पण नाहीत, खूप छान झालेले आहेत. त्यानंतर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल छान गरम झालेलं आहे, याला तळून घेऊ आपण आता. थोडंच तेल टाकलं मी, जास्त तेल लागत नाही यासाठी. हे बघा, हे सर्व मी बनवून घेतले चिप्स छोटे छोटे. याला तळून घेते मी आता, एक एक करून टाकून देते. मध्ये एक 4-5 चिप्स टाकणार आहे यामध्ये. गॅस बारीक केलेला आहे कारण तेल खूप छान तापलेलं होतं म्हणून मी गॅस बारीक करून ठेवला आहे. हे बघा, मस्त तळत आहेत चिप्स आपले. याला मी फिरवून घेते, पलटून घेते या तेलामध्ये.
खूप दिवस राहतात. तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो याला. फक्त हवा बंद डब्यामध्ये ठेवायचं, हवामध्ये जाऊ द्यायचं नाही. हवामध्ये गेल्यानंतर ते नम पडतात, कडकपणा राहत नाही त्यामध्ये. बाहेरले चिप्स किती दिवसाचे असतात काय माहीत, काही आपल्याला माहीत नसतं. असंच पॉकेटमध्ये येतात आणि आपले मुलं तसंच त्याला खातात. पण हे चांगलं नाही आपल्या आरोग्यासाठी. आपण जर असं काहीतरी बनवून दिलं तर त्यांनी पण बाहेर जाणार नाहीत आणि घरचंच त्यांना खायची सवय लागेल. आपण आळस करतो, त्यामुळं मुलांना त्यासाठी बाहेरलंच जास्त आवडायला लागतं. आपण एकदा आळस धडकवलो ना, मग काही वेळ लागत नाही असं काही बनवण्यासाठी. हे बघा किती छान झालेत, एकदम मस्त असे कडक तळलेले आहेत. त्यानंतर आता मी सर्वच तळून घेणार आहे एक एक करून. आपण कुठे टूरला वगैरे चाललो तर पण घेऊन जाऊ शकतो याला. खूप छान लागतात असं प्रवासाला जाते वेळेस. पावसाळ्यात तर खूप छान लागतात. चहा आणि हे दोन चिप्स घेतल्यानंतर खूप छान एन्जॉय होतं आपलं. तुम्ही पण नक्की बघा एकदा ट्राय करून, आवडतील का तुम्हाला, कारण मला तर खूप आवडलेले आहेत. मी करते वेळेसच एक 4-5 चिप्स खाऊन घेतलेले आहे, एकदम मस्त लागलेले आहेत. चला आता मी याला बाहेर काढून घेते. चिप्स तळवणं झालेलं आहे आपलं. हे बघा मस्त कसं आवाज येत आहेत, एकदम कडक झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला या चिप्सची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनेलला तुम्ही जर लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाय, भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मस्त राहा. Bye bye.